अंधारेजी असणार यांनी ज्या प्रकारे टीका केली मला असं वाटतं की त्यांनी तेन, त्यांना कावीक झालेलं आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही शंभर टक्के गोंदिया जिल्हा बँकेवर महायुतीचाच अध्यक्ष होणार जर अनेक लोक जर भारतीय जनता पार्टी आहे भारतीय जनता पक्ष वाढत आहे तर उद्धव ठाकरे जी असतील बाकी लोकांना मिरची लागणं साहजिक आहे की ते डॉक्टर आणि कंपाऊंडरच्या ज्या अनेक बातम्या आपण ऐकत होतो आणि डॉ डौक्त, कंपाऊंडर डॉक्टरचा इंटरव्ह्यू घेत आहे अशा प्रकारचं ते चित्र आहे काय सांगा ज्या प्रकारे आज माननीय शरद पवार साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी जी असणार यांनी ज्या प्रकारे टीका केली मला असं वाटतं की त्यांनी त्यांना काव्यक झालेलं आहे आणि ते कोणत्या याच्यात काही झालं तर भाजपनेच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं येत नाही आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंगणा देता कोण आरोपी आहे कोणी त्यांच्यावर हल्ला केला याचा शोध घेऊन लवकरात लवकर, लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही जोशी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे गोंदिया जिल्हा बँकेवर भाजपचा अध्यक्ष होणार अशी हालचाली आहे हा नाना पटोले यांना मोठा शह मानला जातो काय शंभर टक्के गोंदिया जिल्हा बँकेवर महायुतीचाच अध्यक्ष होणार वीसपैकी चौदा लोक आमच्यासोबत आहे आणखीनही दोन लोकांसोबत आम्ही संपर्कात आहे आणि जवळपास पंधरा सोळा मतं घेऊन अध्यक्ष आमचाच होणार आहे नाशिकमध्ये पक्षप्रवेश झाला त्याला जर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे पक्ष सुटलेलं आहे बघा असं आहे की ज्या प्र प्रमाणात भारतीय जनता पार्टीचं काम संपूर्ण राज्यात संपूर्ण देशात आहे प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात देश अग्रेसर आहे माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये अनेक विकास कामं होत आहे तर अनेक नेते अनेक कार्यकर्ते अनेक सामाजिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास इच्छुक आहे आणि याच्यापेक्षा जास्त अनेक लोकही भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितच येणार आहे तर मला असं वाटतं की जर अनेक लोक जर भारतीय जनता पार्टी येत्या भारतीय जनता पक्ष वाढत आहे तर उद्धव ठाकरे जे असतील बाकी लोकांना मिरची लागणं साहजिक आहे संजय राऊत यांची मुलाखत उद्धव ठाकरे संजय राऊत संजय राऊत उद्धव ठाकरेंची मुलाखत घेणार आहे आणि त्याच्यात अनेक धक्कादायक आरोप असू शकतात संजय राऊत उद्धव ठाकरेची मुलाखत घेणार संपादक ते जे आपण कोविडमध्ये बघितलं की ते डॉक्टर आणि कंपाऊंडरच्या ज्या अनेक बातम्या आपण ऐकत होतो आणि डॉ डौक, कंपाऊंडर डॉक्टरचा इंटरव्ह्यू घेत आहे अशा प्रकारचं ते चित्र आहे आणि मला असं वाटतं की एक चांगला कॉमेडी शो निश्चितच या माध्यमातून जनतेला पाहायला मिळेल यवतमाळमध्ये शिवसेनेवरती काही लोक भाजपमध्ये असले आहेत आणि इतरही जिल्ह्यांमध्ये शिवसेनेतून भाजपमध्ये एक एकीकडे मंगळवार पण आहे काही लोक नाही निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक लोक अनेक कार्यकर्ता अनेक नेते येते मला याच्याबद्दलची माहिती नाही पण निश्चितच सगळ्याच पक्षाचे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येते आहेत चला थँक्यू ओके